हरे कृष्णा. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी अध्याय अकरावा. अध्यायाचं नाव आहे विश्वरूप दर्शन योग. सत्तेचाळीसाव्या श्लोकाचं तात्पर्य वाचायला सुरू करत आहोत. त्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद. तात्पर्य, अर्जुनाला भगवंतांचे विश्वरूप पाहण्याची इच्छा होती, म्हणून आपल्या भक्तावर कृपा असल्यामुळे भगवंतांनी आपले ऐश्वर्यमय आणि तेजोमय रूप अर्जुनाला दाखविले. तर भगवंतांची भगवंतांची इच्छा काय आहे? माझ्या भक्तांची इच्छा पूर्ण व्हायला पाहिजे. भक्तांवर कृपा करीत असल्यामुळे भगवंतांनी अर्जुनाला हे असं ऐश्वर्यमय रूप दाखवलं. तर भगवंतांनी दहाव्या अध्यायामध्ये विभूती योग याबद्दल सांगताना आपल्या विविध विशेषतांबद्दल, आपल्या ऐश्वर्यांबद्दल अर्जुनाला सांगितलं होतं. अगदी भगवंतांची ऐश्वर्य तर अनंत आहेत, त्यातल्या काही ऐश्वर्यांबद्दल भगवंतांनी सांगितलं होतं, पण अर्जुन ही ऐश्वर्य आहेत ती भगवंतांमध्ये पाहू इच्छित होता आणि त्यासाठी भगवंतांनी हे जे विश्वरूप दाखवलं, प्रचंड असं जे चहूबाजूला पसरलं होतं, दश दिशांना पसरलं होतं, अगदी त्याची मुख होती विश्वरूपाची, ती पार वरच्या आकाशाला भिडली होती. तर असं विस्तृत असं रूप अर्जुनाला भगवंतांनी दाखवलं, ज्यामध्ये अनेक सारी ऐश्वर्य अर्जुन पाहू शकला आणि अतिशय तेजोमय असं ते रूप होतं, तेजस्वी असं रूप होतं, जणू काही हजारो सूर्य एकाच वेळी आकाशात प्रकट झाले आहेत, तर त्यापेक्षाही आणखीन तेजस्वी हे रूप होतं. याबद्दल पुढे श्रील प्रभुपाद लिहित आहेत, हे रूप सूर्याप्रमाणे तळपत होते आणि याची अनेक रूपे वेगाने बदलत होती. तर एका पाठोपाठ एक अर्जुन आहे तो वेगवेगळ्या ग्रहलोकाचं दर्शन घेत होता, वेगवेगळ्या ठिकाणांचं या अख्ख्या ब्रह्मांडातलं दर्शन घेत होता. एकाच ठिकाणी अर्जुन बसला होता आणि भगवान श्रीकृष्णांच्या शरीरामध्ये असं हे प्रचंड विस्तृत विश्वरूप अर्जुन पाहत होता.
केवळ आपल्या मित्राची अर्जुनाची इच्छापूर्ती करण्यासाठी भगवंतांनी हे रूप प्रकट केले. तर भगवंत इथे अर्जुनाला म्हणत आहेत की तुझ्यावर प्रसन्न होण्यासाठी, तुझी इच्छा पूर्ण करण्यासाठी मी तुला हे रूप दाखवलं आहे. मानवीय कल्पनेच्या अतीत असणारे हे रूप श्रीकृष्णाने आपल्या आत्मयोगाने, अंतरंगा शक्तीने प्रकट केले. तर असे हे जे भगवंत आहेत त्यांनी मानवी कल्पनेच्या अतीत असणारं रूप, म्हणजे आपण कुणीच कल्पनाही करू शकत नाही, अतीत म्हणजे पलीकडचं असं हे रूप आहे, ते स्वतःच्या अंतरंगा शक्तीने प्रकट केलं. तर ह्याविषयी वैष्णव आचार्य समजवतायत की काय काय अर्जुन त्यात पाहू शकला ह्यासाठी एका उदाहरणाने समजवलं आहे. जसं एखादा मोठा मॉल आहे आणि त्याच्या विविध भागात विविध ठिकाणी सी सी टी व्ही चित्रकरण चित्रीकरण सुरू आहे, म्हणजे सी सी टी व्ही कॅमेरे लागले आहेत आणि त्याचं सगळ्याचं चित्रीकरण आहे ते एका कंट्रोल रूममध्ये बसून स्क्रीनवर एक व्यक्ती पाहू शकतो आहे. तर हे झालं एका बिल्डिंगमधल्या वेगवेगळ्या ठिकाणांचं दर्शन करणं. पण इथे अर्जुनाला भगवंतांनी स्वतःमध्येच संपूर्ण ब्रह्मांडांचं ब्रह्मांडाचं दर्शन दाखवलं आहे एकाच जागेवरून. तर हे सगळं आपल्या कल्पनेच्या पलीकडचं आहे की असं एकाच ठिकाणी बसून कसं काय भगवंतांमध्ये अर्जुनाने विश्वरूप पाहिलं असेल, हे सगळं आपण विचार करू पण आपल्याला समजणं अशक्य आहे की कसं हे घडलं असेल. तर भगवान श्रीकृष्ण कशा प्रकारे हे सगळं वेगाने बदलत जाणारं रूप अर्जुनाला दाखवत असतील हे समजणं काय आहे, आपल्या चिंतनाच्या पलीकडचं आहे. तर हे सगळं घडलं भगवंतांच्या अचिंत्य शक्तीद्वारेच. <clears throat> पुढे वाचते आहे, अर्जुना व्यतिरिक्त पूर्वी कुणीच हे विराट रूप पाहिलेले नव्हते, परंतु अर्जुनाला विश्वरूप दाखवल्यामुळे स्वर्गलोकातील आणि अंतरिक्षामध्ये असणाऱ्या इतर लोकांतील भक्तगणांनाही ते रूप पाहता आले. तर हे कुरुक्षेत्रावरचं युद्ध बघायला अनेक सारे उच्च लोकातील ग्रहलोकातील निवासी येऊन थांबले होते. तर भगवंतांनी अर्जुनाबरोबर त्यांना सुद्धा हे विश्वरूप विराट रूप दाखवलं. त्यांनीही हे रूप पूर्वी पाहिलं नव्हतं, परंतु अर्जुनामुळे त्यांना सुद्धा हे रूप पाहता आलं. दुसऱ्या शब्दात सांगायचे तर कृष्ण कृपेमुळे अर्जुनाला जे विश्वरूप पाहण्यास मिळाले ते भगवत परंपरेतील सर्व भक्तांना पाहण्यास मिळाले. <clears throat> काही जणांनी म्हटले आहे की श्रीकृष्ण जेव्हा दुर्योधनाकडे शांततेच्या वाटाघाटी करण्यासाठी गेले होते तेव्हा हे रूप दुर्योधनाला सुद्धा दाखवण्यात आले होते. दुर्दैवाने दुर्योधनाने शांतीचा प्रस्ताव स्वीकारला नाही, परंतु त्यावेळी श्रीकृष्णांनी आपल्या विश्वरूपातील काही रूपे प्रकट केली होती. तर अर्जुनाने सॉरी दुर्योधनाने भगवान श्रीकृष्णांनी दाखवलेलं हे जे अंशिक विश्वरूप पाहिलं तेव्हा दुर्योधन त्यांना बघून म्हणायला लागला, अरे हे तर सगळं माया आहे, हा श्रीकृष्ण माया दाखवतोय, हे सैनिक हो याला पकडा. अशा रीतीने दुर्योधन आहे तो भगवंतांचं रूप पाहून भ्रमित झाला. पण अर्जुनाने जेव्हा हे भगवंतांचं विश्वरूप पाहिलं तेव्हा त्या विश्वरूपात अर्जुनाने भगवंतांची विविध ऐश्वर्य पाहिली आणि अर्जुनाने भगवंतांचं विविध प्रकारे गुणगान सुद्धा केलं. तर वैष्णव आचार्य समजवतात की जो भगवंतांचा द्वेष करतो, जो अभक्त आहे, तो जरी भगवंतांमध्ये काही महानता बघतो आहे तरी तो ती कधीच स्वीकारत नाही. मात्र एखादा भक्त आहे जो कसा आहे, भगवंतांची मोठ्या प्रेमाने भक्ती करतो आहे, तर मग तो जी काही भगवंतांची महानता बघतो तर तो भगवंतांची महानता ती स्वीकारतो, भगवंतांचं गुणगान करतो. मात्र अभक्त आहे तो नेहमीच नास्तिक राहतो, तो भगवंतांच्या उपस्थितीला स्वीकारत नाही, तो भगवंतांच्या अस्तित्वाला कायम नाकारत राहतो. <clears throat> पुढे वाचते आहे, परंतु अर्जुनाला दाखवलेल्या विश्वरूपाहून ती रूपे निराळी होती. तर आधी काही भगवंतांनी रूपं दाखवली आहेत, जसं दुर्योधनाला आंशिक विश्वरूप दाखवलंय तर ते आत्ताच्या विश्वरूपापेक्षा वेगळं होतं, निराळं होतं. कारण या ठिकाणी स्पष्टपणे म्हटले आहे की यापूर्वी कोणीच हे रूप पाहिले नव्हते. तर भगवंत या चौथ्या ओळीत म्हणत आहेत, यत मे त्वत अन्येन न दृष्ट्व पूर्वम. तर पूर्वी यापूर्वी कधीच हे रूप तू जे बघितलं आहेस ते कुणीच पाहिलेलं नव्हतं. तर अशा प्रकारे आपला हा जो सत्तेचाळीसावा श्लोक आहे तो वाचून पूर्ण झाला आहे. आज आपण इथेच विराम देऊया. श्रीमद् भगवद्गीता की जय, श्रील प्रभुपाद की जय.